नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया देवरे, स्त्रीरोग तज्ञ, श्री गुरुजी रुग्णालयातर्फे आज तुम्हाला पाळीनंतर कॅल्शियम घेण्याची गरज म्हणजेच मेनोपॉज आणि कॅल्शियम याबद्दल माहिती सांगणार आहे. पाळी गेल्यानंतर स्त्रियांच्या शरीरातील इस्ट्रोजन हे हार्मोन बंद होतं, त्याच्यामुळे शरीरामधील म्हणजेच हाडांमधील कॅल्शियम हे झपाट्याने कमी होतं. गरोदरपणात आणि बाळाला अंगावरती पाजण्यामध्ये स्त्रियांच्या शरीरामध्ये कॅल्शियम आधीच कमी असतं, पण पाळी गेल्यानंतर 5 वर्षांनी हे तर झपाट्याने कमी होतं. हे कमी झाल्यानंतर हाडांचा ठिसूळपणा वाढतो आणि ऑस्टिओपोरोसिस होतो, म्हणजेच मणक्यांचे आपोआप फ्रॅक्चर होतात, मणके वाकले जातात, थोडं पडलं काही लागलं की लगेच हाडांचे फ्रॅक्चरसुद्धा होतात. हे टाळण्यासाठी शरीरामध्ये कॅल्शियमची आवश्यकता असते. पाळीनंतर साधारणपणे दिवसाला 1200 मिलीग्रॅम इतक्या कॅल्शियमची आवश्यकता असते. आहारामध्ये नाचणी, दूध, दूधजन्य पदार्थ, मासे यातून कॅल्शियम मिळतं, पण त्याचं प्रमाण हे कमी असतं, कारण की पचन कमी झालेलं असतं. त्याच्यामुळे कॅल्शियमच्या गोळीचे सेवन हे नियमित करणं गरजेचं आहे. फक्त कॅल्शियमची गोळी घेताना सोबत पाणी आठवणीने जास्त प्यावं हे लक्षात ठेवावं, त्याने मूतखडा होत नाही. कॅल्शियम हे हाडांपर्यंत पोचण्यासाठी व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते, त्यामुळे कॅल्शियम सोबत व्हिटॅमिन डीचे सुद्धा सप्लिमेंटेशन घ्यावं. धन्यवाद.